श्री स्वामी समर्थ माऊली. माऊली, मी मराठे गुरुजी आपलं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आमच्या या मराठे गुरुजी पत्रिका विश्लेषण या चॅनेलवर. आजचा विषय घेऊन आलो आहे, आपल्या घरामध्ये आरसा कोणत्या दिशेला लावावा जेणेकरून तुम्हाला शुभफळ मिळेल. तर भरपूर लोक आपला घरात आरसा कुठल्याही दिशेला लावतात, त्यामुळे काय होतं, घरातली PositiveEnergy संपून नकारात्मकता त्यांना जास्त मिळते आणि त्यांची सर्व कार्य बिघडून जातात. तर त्यासाठीच आजचा हा आमचा प्रयत्न आहे. तर त्यांनी जाणून घेऊन तुमच्या घरामध्ये ह्या गोष्टी केल्या तर वास्तूनुसार जर तुम्ही आरसा लावलात तर तुम्हाला त्याचं अधिक चांगलं फळ मिळेल. तत्पूर्वी जे कोणी या चॅनलवर नवीन जॉईन झाले असतील त्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी व्हिडिओ पाहून आवडल्यानंतर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचा अभिप्राय कमेंट्सच्या माध्यमातून आम्हालाही कळवावा, जेणेकरून अशा प्रकारचे नवनवीन उपक्रम माहिती आम्ही तुमच्यासमोर सादर करू शकू. तर आजचा विषय आहे आरसा कुठे लावावा. तर घरामध्ये आरसा लावण्यासाठी एकच मुख्य दिशा आहे, ती खूपच शुभदायक आणि त्याच्यामधून तुम्हाला अधिक शुभ परिणाम मिळतील, ती आहे उत्तर दिशा. घराच्या उत्तर दिशेलाच फक्त आरसा लावावा, जेणेकरून तुमची धनसंपदा तुमच्या घरात येत राहील, PositiveEnergy येत राहील आणि घरात शांतता नांदेल. तसंच घराच्या बेडरूममध्ये कधीही आरसा लावू नये. जर बेडरूममध्ये आरसा लावलात तर बघा, तुमच्या बेडवरून तुमचं हात, पाय, डोकं त्यामधून काय दिसतंय, ज्या ज्या गोष्टी दिसायला लागतील त्या गोष्टींना तुम्हाला अधिक त्रास जाणवायला लागेल, तुमचे वाद होत राहतील, घरामध्ये नकारात्मकता अधिक पसरेल. त्यामुळे बेडमध्ये शक्यतो आरसा लावू नये. जर गरज असल्यास उत्तर दिशा बघूनच त्या दिशेला लावावे, नाहीतर बेडमध्ये आरसा कधी लावू नये. तसंच दक्षिण दिशा आणि पश्चिम दिशेलाही आरसा कधी लावू नका, नाहीतर तुम्हाला अधिक नकारात्मकता आणि जीवन तुमचं अधिक खराब होऊन जाईल. तर ह्या गोष्टी नियमित पाळाव्या, जेणेकरून तुम्हाला त्यांचा अधिक लाभ होईल, याचा जरूर विचार करावा. श्री स्वामी समर्थ.